महाराज जे आहेत ते खरे वारसदार नाही, ते दत्तक आहेत. निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या हे विधानाकडे तुम्ही कसं बघता?
मी संजय मंडलिकचं विधान काही ऐकलं नाही, त्यामुळे योग्य नाही प्रतिक्रिया देणं.
सर, अ, दुसरीकडे माढ्यामध्ये भाजपला धक्का बसण्याची शक्यता आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी काही वेळापूर्वी शरद पवारांची भेट घेतलेली आहे आणि ते चौदा तारखेला प्रवेश करणार अशीही अ, चर्चा आहे. काय कुठेतरी मनधरणी करण्यात कमी पडलं की भाजप अ, धैर्यशील मोहिते पाटलांना?
एक्कावन्न टक्के मतं घेऊन आमचे रणजितसिंग नाईक निंबाळकर निवडून येणार आहे. जनतेला मोदीजीला मत द्यायला तयार आहे, मत द्यायचं आहे. आणि तिथे माढ्याच्या ग्राउंड रियालिटी अशी आहे की जनताही मोदींच्या मागे उभी आहे. तर नाईक निंबाळकरला मत देणं म्हणजे मोदीजीला मत देणं आहे, त्यामुळे तेच निवडून येतील.
दोन हजार दोन हजार चौदा
सर, इकडं रामराजे काम करणार नाही तसं सांगितलं गेलेलं आहे, दुसरीकडं मोहिते पाटील काम करताय. तुम्ही एकावन्न टक्के मतं सांगताय, ते नेमके कशाच्या आधारावरती?
महायुतीचे सर्व नेते शेवटच्या दिवशीपर्यंत कामाला लागणार आहे. सर्वच नेते, अजितदादा तिकडे जाऊन त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना भेटणार आहे, एकनाथजी त्यांच्या कार्यकर्त्याला भेटतील, ज्या ठिकाणी भाजप लढतात त्या ठिकाणी ते काम करतील. शेवटी ही निवडणूक मोदींची निवडणूक आहे आणि मोदींच्या निवडणुकीमध्ये कोणी विरोध करणार नाही. काही आपसातले जे त्या ठिकाणी वाद असतात ते स्थानिक लेवलचे वाद आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, धैर्यशील मोहिते पाटील असोत की रणजितसिंग मोहिते पाटील असो, शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये ते आमच्या आव्हानाला साथ देतील. मला हे माहिती आहे काही दिवसाकरता त्यांची नाराजी आहे, आपसातलं काही त्या ठिकाणी समन्वय नसल्यामुळे काही त्या ठिकाणी स्थिती निर्माण झाली आहे, पण मला विश्वास आहे की ते सुद्धा मोदीजींना साथ देतील.
सर, सातारच्या जागेसंदर्भात काय सांगाल?
अ,
कारण भाजपला जागा सोडावी अशी मागणी केली जाते, ही जागा जर राष्ट्रवादीला
सातारा जागेचा निर्णय आता जे काही महायुती या जागा आहे एक पाच दहा मिनिटात निर्णय होईल एवढा आमच्या सकारात्मक झाल्या आहे. केवळ आमचे तीन नेते आणि मी बसणार आहे, लवकरच याचा निर्णय होईल.
तुम्ही एकीकडे म्हणताय पाच दहा मिनिटात निर्णय होईल, परंतु सातारच्या जागेकडे सगळीकडे लक्ष लागलेलं आहे. जाणून बुजून उदयनराजेंना ताटकळत ठेवलं जाते का?
त्याला त्याला जोडून एक प्रश्न की
एका जागेला धरून सात जागा आहे, एका वेळी सात जागा जाहीर कराव्या लागणार आहे, त्यामुळे एका जागेसाठी अलग अलग नाही करता येत, सात जागा एका वेळी जाहीर होतील, त्यामुळं त्यामुळं त्या ठिकाणी थोडा थांबला आहे. मला वाटतं बाकी काही प्रॉब्लेम नाही.
अजित पवारांचा शपथविधी झाला, त्यानंतर शरद पवार हे
तर दोन हजार चौदाला बारामतीत नरेंद्र मोदी आलते, दोन हजार एकोणीसला अमित शहा आले होते, दोन हजार चोवीस ला कुठला नेते येणार?
काही काळजी नको करा तुम्ही, तुम्हाला प्रचंड ऊर्जा मिळेल या लोकसभेला, इतकं सारं नेतृत्व या ठिकाणी येईल.
अजित पवारांचा शपथविधी झाल्यानंतर शरद पवार हे महायुतीसोबत येण्यासाठी पन्नास टक्के तयार झाले होते असं प्रफुल्ल पटेल यांनी दावा केला. त्याला देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. काय
त्या बैठकीला मी नसल्यामुळं मला माहिती नाही.
शरद पवारांनी शरद पवार असे म्हणाले.
धर्मराव बाबा आता म्हणतात की विजय वडेट्टीवार भाजपमध्ये येणार आहे.
वडेट्टीवार भाजपमध्ये.
मी वारंवार सांगितलं आहे, आजही आपल्यासमोर सांगतो, की मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता जो येईल त्याच्याकरता दुपट्टा तयार आहे, नंबर एक. राहिला प्रश्न वडेट्टीवारचा. वडेट्टीवारजींनी आतापर्यंत आमच्या कुणाशी संपर्क केला नाही. त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं करणं योग्य नाही. ते काँग्रेसचे नेते आहे, त्यामुळं त्यांची प्रतिमा मलिन होईल असं कुठलंही काही स्टेटमेंट कुणी करणार नाही किंवा असा संभ्रम तयार करू नका, संभ्रम पसरू नका. ते सध्या काँग्रेसचे नेते आहेत. ज्या दिवशी त्यांना असं वाटेल की आमच्याकडे मोदीजींच्या नेतृत्वात काम करायचं आहे त्या दिवशी विचार होईल, पण आज मात्र त्यांनी कोणाशी संपर्क केला नाही.
सर, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, अनेकांवर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. बारामती येऊन मध्ये कमळ फुलवणार असं म्हटलं, आता अडचणीचं ठरत नाही का त्यांच्याच उमेदवाराचा प्रचार करणं, किंवा तुम्ही पक्षासाठी किंवा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी कुणालाही सोबत घेत?
या याच प्रश्नाला धरून आपण विचारलं होतं, निष्ठावानाला संधी देणार का आयाताला संधी देणार? आपण शेवटी उमेदवार आयात केला.
मी तुम्हाला एवढंच सांगतो आहे, मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा बारामतीचा खासदार त्या ठिकाणी असेल. एक महत्त्वाचं. दुसरं राहिलं प्रश्न भ्रष्टाचाराचे, जोपर्यंत कुठल्याही नेत्याला कोर्ट कोर्टातून सजा होत नाही, गुन्हे दाखल होतात, कोणी तक्रार करतं, आरोप प्रत्यारोप होतात, आम्ही आरोप प्रत्यारोप करतो, ते आमच्यावर करतात, परंतु कोर्टात दोषी झाल्याशिवाय कुणालाही दोष म्हणणार नाही, म्हणता येणार नाही. आपल्या जे न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून जोपर्यंत त्याला अंतिम जेल होत नाही किंवा अंतिम सजा होत नाही, शिक्षा होत नाही, तोपर्यंत त्याला दोषी म्हणता येत नाही. आरोप प्रत्यारोप सुरू असतात.
राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिलाय भाजपला, त्याच्यावरती संजय राऊत राऊतांचं वक्तव्य ऐकलं का त्याबद्दल तुमचं मत?
बारामतीत
नाही, संजय राऊतला उत्तर नितेश राणे देतात, ते देतील उत्तर, परंतु मी राजसाहेबाचे आभार मानतो आपल्या माध्यमातून की त्यांनी मोदीजीच्या विकसित भारताच्या गॅरंटीला साथ दिली, अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला, महाराष्ट्राला दिशा देणारा निर्णय घेतला आणि या निर्णयाचं महाराष्ट्राने स्वागत केलं आहे.
बारामतीत धमकावलं जातं आणि दम दिला जातो अशा पद्धतीचं शरद पवारांचं म्हणणं आहे. त्यांनी एका भरसभेत चिठ्ठी वाचून दाखवली चिठ्ठी वाचून दाखवली होती, असं काय आहे?
हर्षवर्धन पाटील भाऊ शेजारी त्यांना देखील धमकावलं गेलं होतं, त्यांनी पत्र लिहिलं होतं, या संदर्भात काय सांगाल?
असं आहे, आपल्या आपल्या भावना मांडता येतात, भावना मांडाव्या लागतात. का मांडू नये? प्रत्येकाला भावना मांडण्याचा अधिकार. आता मी अध्यक्ष आहे, इथे शंभर लोकांनी भावना मांडल्या, त्या भावना मांडाव्या लागतात. कळणार कसं भावना मांडल्या नाही तर? त्यांचा का दोष आहे भावना मांडणाऱ्याचा? भावना मांडल्याच पाहिजे, पक्षाच्या नेत्यांनी निर्णय केला पाहिजे. शेवटी आमचा पक्ष टिकवणे, आमच्या पक्षाच्या मागं पूर्ण ताकद उभी करणे, आमच्या स्थानिक कार्यकर्त्याला पूर्ण पाठबळ देणे, आमच्या नेतृत्वाच्या मागं उभं राहणे आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं देवेंद्रजी योग्य पद्धतीने आमच्या पाठीशी उभे आहेत, सर्व नेत्यांच्या पाठीशी ते उभे आहेत आणि पक्षाच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळं तेवढा भावना व्यक्त केल्या पाहिजे, ते जायज आहे.
नाशिकमध्ये छगन भुजबळांना काही प्रस्ताव दिलाय का कमळ चिन्हावरती निवडणूक?
योग्य वेळी कळेल.